जय महाराष्ट्र. सकाळी उठल्यानंतर आज माझा अचानक प्लॅन ठरला की म्हणलं आज रायरेश्वरला जायचं. ऍक्टिव्हा न घेता स्प्लेंडर घेतली आणि पहिल्यांदा पंपावर थोडीफार गर्दी लागली, तसल्या 150 पेट्रोल टाकलं आणि जाता जाता एक काम केलं, ती मी थंड दोन पाण्याच्या बाटल्या घेतल्या, कारण ऊन लय लागत होतं.
नेहमीप्रमाणे जाता जाता शांत्याला, पाव्याला आणि गावराला संग घेतला.
वायपासून रायरेश्वरचं अंतर फक्त 27 किलोमीटर आहे.
जायच्या रस्त्यात आपल्याला मेनवली, धोम, वेलंग, आसरे असे बरेच छोटे मोठे गाव लागतात.
खावली गावापासून जरा पुढे गेल्यानंतर आपल्याला पहिलाच राईट मारला. रायरेश्वरला जाण्याचा हाच मार्ग आहे आणि इथून आपल्याला पूर्ण घाट लागतो. पाच घाटात एका ठिकाणी आम्ही थांबलो. इथून आपल्याला धोम डॅमचा पूर्ण व्ह्यू दिसतो. जाण्या येण्याचा रस्ता जरा खराब आहे, त्यामुळे गाड्या तुम्ही जरा हळू चालवा. पुढे आल्यानंतर डाव्या हाताला आपल्याला कॉन्क्रीटचा रस्ता दिसतो. त्या कॉन्क्रीटच्या रस्त्यानं सरळ पुढे आल्यानंतर आपण डायरेक्ट रायरेश्वरच्या पायथ्याला येतो. आल्या आल्या पहिल्यांदा गाड्या लावल्या आणि गड चढायला सुरुवात केली.
केली.
आल्यानंतर आम्हाला उन्हाळा जाणवायचा बंद झाला, वातावरण एकदम थंड होतं. गडावरच्या शेवटच्या टप्प्यात लोखंडीचे पायऱ्या आहेत, तिथून जरा आपल्याला हळू यावं लागतंय, पूर्ण डेंजर.
रस्ता आहे.
आल्यानंतर आम्हाला इथं बांधकामाचे साहित्य दिसलं. ते साहित्य बैलगाडीच्या मदतीनं वर नेत होते. हे साहित्य वर कसं आणलं याला मला जरा प्रश्न पडला, म्हणून इथं कोपऱ्यात गेलो.
तेव्हा कळलं, रोपवेच्या साह्यानं सगळं खालचं मटेरियल वर आणत होती आणि बैलगाडीच्या मदतीनं गावाकडे नेत होती.
ब्लॉकने बांधलेला रस्ता आपल्याला पूर्ण सरळ मंदिराकडे घेऊन जातो. आता आम्हाला इथं दगडातले पाण्याचे टाके बघायला मिळाले.
ते बघितल्यानंतर
तर सरळ रस्त्यानं पुढे निघालो. पुढे आपल्याला एक उंबराचं मोठं झाड लागलं, तिथे जरा विश्रांती घेतली. रस्त्यातच आपल्याला पुढं पिण्याच्या पाण्याचं गोमुख टाकं बघायला मिळालं. किती जरी मोठा उन्हाळा असला तरी ह्या टाक्याला कायम पाणी असतं. अहो, एखाद्या फ्रीज मधल्या पाण्याला पण टक्कर जाणार एवढं थंड पाणी इथं आम्हाला बघायला मिळालं.
प्यायच्या पाण्याच्या
एक दोन बाटल्या भरल्या आणि आम्ही इथून निघालो.
पावसात जर तुम्ही रायरेश्वरच्या पठारावर आला तर आपल्या इथं 15 ते 20 प्रकारची फुलं बघायला मिळतात.
रायरेश्वरवर जागोजागी आपल्याला अशी फलकं बघायला मिळाली, तिथं पूर्ण माहिती दिलेली. डायरेक्ट आलो छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतलेली त्या ठिकाणी, म्हणजेच रायरेश्वरच्या मंदिरापाशी. डागडुजीचं काम चालू असल्यामुळं आम्ही बाहेरनंच दर्शन घेतलं. बाहेर असलेल्या एका होर्डिंगवरची पूर्ण माहिती वाचली. महाराजांच्या नवीनच बांधलेल्या स्मारकाचं जाऊन पहिल्यांदा दर्शन घेतलं. एक मोठं जांभळीचं झाड होतं, त्या जाऊन मस्त जांभळं खाल्ली. झाडावरनं खाली उतरलो आणि आम्ही निघालो पांडवकालीन लेणी बघायला. पुढे गेल्यानंतर आम्हाला एक गाव लागलं, तिथली जुनी घरं आम्हाला बघायला मिळाली. तिथल्या एका काकांना आम्ही रस्ता विचारला पांडवकालीन लेणी, त्यांनी सांगितलेल्या रस्त्याने पुढे पुढे निघून आलो. शांतानंद भाऊंचा मोठा अभ्यास आहे, ते पुढे आपल्याला दिसून येतोय.
ही दगड ही आहेत म्हणजे दगड साफ होऊन बसलेली.
कशी वाटली माहिती? लावा ताकद.
इकडे यासाठी आम्ही एकदम खतरनाक रस्त्याने आलोय. आम्हाला इथे यायला अर्धा तास कमीत कमी लागलाय.
अर्धा तास चालून आल्यानंतर आम्ही शेवटी पांडवकालीन लेणीच्या इथं पोहोचलो. आल्यानंतर पूर्ण लेणी इथं बघून घेतली. शांतानंद भाऊंना जरा इथली पूर्ण माहिती असल्यामुळे त्यांना जरा म्हणलं माहिती थोडीफार सांगा.
हा आहे तो भुयारी मार्ग. पांडवांच्या काळात, पांडवांच्या काळात भुयारी मार्ग असावा.
इथनं आपल्याला भुयारी मार्ग दिसतोय इथं समोर बघितलं ना आता आतमध्ये गेल्यानंतर. पण इथं पाणी असल्यामुळे आम्ही काय आत जायला रिस्क घेत नाही. पांडवकालीन लेणी तर आपण बघितली आहे. आता आपण बरंच काय काय इथं बघायचं आपल्याला, जे जे काय काय आम्हाला बघायला मिळतंय त्यात आम्ही तुम्हाला दाखवतो. इथं आपल्याला भरपूर गड बघायला मिळतात. तिथून आपल्याला एक पुढं केंजळगड दिसतोय आणि तिकडं समोर जे दिसतंय ते तिकडं कमळगड आहे, कमळगड. आणि ह्या गडावरून आपल्याला कमीत कमी 4 ते 5 गड इथून बघायला मिळतात.
नंतर आम्ही पूर्ण गडाची भटकंती करत बसलो.
सगळं आता आमचं फिरून झालंय, आता जायचं घरला.
गड उतार करत असताना आम्ही पायऱ्यांच्या इथं थोडासा विश्रांतीसाठी थांबलो.
अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि जाता जाता सबस्क्राईब करा.